बाबा बाबा
बाबा वरती अनन्या.
बाबावरती अनन्या.
हा.
आई.
आई.
नर्मदा.
नर्मदा आणि आई जेव्हा
ती येणार ना माझ्या फ्रेममध्ये, मीरा?
ती येणार आहे, सरबत घेऊन येणार तुझ्याकडे. आणि ती जेव्हा ते आई हात बीत पकडते वगैरे बोलते, तर ते मध्येच हे काय थोडंसं ते मीराकडे लूज आहे तुझं.
हां, तेव्हाच. हा लुक आहे, आईचा लुक आहे ना.
आईच्याच डोक्यावरती मीरा दिसते.
हां, फक्त हां लेवलवरती असं.
ये वर खाली.
आणि हिचं सजेस्टिव्ह, ही फ्रेममध्ये आहे ना.
माया सजेस्ट फ्रेम मध्ये सजेशन आहे, तर तू सजेस्टिव्ह एक कॉग्निजन्स दिला असेल तर. रेडी?
ऑर्डर.
सरबत रेडी ठेवा. मायाला एक जाईल आणि ready, roll, keep rolling and action. सरबत देणं झालं. मंजिरी म्हणाली,
गुरुजी, अंबिकाचे वर्ष झालं ना, सगळे विधी पूर्ण होऊ शकले नाही. तेच विधी आता पूर्ण करायचे झाले तर करावे लागतील. गुरुजी म्हणले, मंजिरी बाईसाहेब, पंचांग पाहून मी सांगू शकतो, पण या घरात सध्या लग्नकार्य आहे ना.
जा.
गुरुजी म्हणले, यासाठी अंबिकाचे वर्ष तर होणं गरजेचं आहे. माया या घरात नवी सून होऊन येण्याआधी अंबिकाला रीतसर निरोप द्यायला हवा ना. ती आमच्या मनात कायम राहणारच आहे, पण शास्त्रानुसार तिला मोक्ष मिळायलाच हवा.
गुरुजी, आई जे म्हणतीये त्यावर आमचं सगळ्यांचं एकमत आहे. आपल्याला काय करता येईल ते प्लीज एकदा सांगा.
बघायला लागले पंचांग.
गुरुजी म्हणाले, बघतो, असं म्हणून त्यांनी पंचांग उघडलं आणि ते आकडेमोड करू लागले. इतक्यात मंजिरीचा आवाज आला, मीरा इकडे ये जरा. आली ती, क्रॉस झाली तुमच्या समोरून आणि जाऊन मंजिरीच्या इथे उभी राहिली. तिने तिचा हात धरला आणि म्हणाली,
काय झालंय मीरा?
इथे एक लुक एक्सचेंज मायाबरोबर नर्मदाचा. कंटिन्यू.
काही नाही. बघ, माझ्याशी खोटं बोलणारच का? तुझा चेहरा सांगतोय काहीतरी झालंय. असंच, जास्त काही नाही. पण नक्की ना? हो. गुरुजी बघतायत. ते म्हणाले,
जा, असं म्हणाली आणि ती गेली. ती गेली. कंटिन्यू.
अथर्व, आज तुला ऑफिसला फार काम आहे.
नाही म्हणजे आहे, पण तुझं काही काम असेल तर I manage. सांग ना काय झालं.
लाईन पासून.
हा
पण तुझं काही काम असेल तर मला सांग, I manage.
नाही, तू आज ना मायाला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जा. तुझं आणि माझं लग्न ठरतंय, लंच, डिनर, शॉपिंग अशा गोष्टी करत जा, एकत्र बाहेर फिरत जा, जायला हवंच ना.
वहिनी, तुम्ही एवढं म्हणताय, पण अथर्वला चालणार आहे का ते? त्याला तसं वाटतंय का?
आत्या, माझी काही हरकत नाही, जाईन. ओके.
मी सोबत वेदाला घेऊन जातो. काय म्हणतेस आई?
हा प्रश्न तू मायाला विचारायला
हा, फक्त हा पंच काढतो तुझा, फक्त सोबत वेदाला घेऊन जाईल, त्याच्यावरती यांच्या रिॲक्शन जाणार. रेडी रोल, सगळ्यांची स्माईल आता.
काय नेमकं कसं सुरुवात हवी आहे?
फक्त सोबत वेदाला घेऊन जाईल, चालेल ना? तुझी हरकत नसेल तर त्याच्यावरती त्याच्या आईचा क्लू आहे.
बापरे.
फक्त सोबत वेदाला घेऊन जाईल.
करतायत ना ते पाहूयात अगोदर, त्यानंतर ते जातील.
तुझी
म्हणजे म्हणले दादासाहेब आणि मंजिरी साहेब, मी पंचांग दोनदा पाहिलं,
स्लो ट्रॅक.
पण इतक्या श्राद्धाचं काही करता येईल असं दिसत नाही. घरात शुभकार्य आहे, पण सध्या योग सुद्धा तसे दिसत नाही.
कट कट नाही, पौर्णिमा ते चुकीची नाही.
जातील ना ते. तुझे म्हणाले दादासाहेब आणि मंजिरीबाई साहेब, मी पंचांग दोनदा पाहिलं, पण इतक्या श्राद्धाचं काही करता येईल असं दिसत नाही. नाही, घरात शुभकार्य आहे, पण सध्या योग सुद्धा तसे दिसत नाही.
ट्रॉली पुल बॅक फॉरवर्ड. पौर्णिमा ते शॉक रिएक्शन आली पाहिजे.
अरे पण दादाचं वाक्य तर येऊ दे त्याच्यावर.
बस ना. दादासाहेब म्हणले बोलतोय ना, त्याच्या पुढचं
6 महिने पुढे गेले त्याच्यावर माझी रिॲक्शन येईल ना.
नहीं नहीं, वो आगे है, वो आगे है.
हो, अगदी पुढे आहे ना.
मागे.
माझं काही मिस होतंय का?
रिएक्शन याच्यावर आली पाहिजे ना. दादासाहेब, मंजिरी बाईसाहेब, मी पंचांग दोनदा पाहिलं. स्लो ट्रॅक, पण इतक्यात काही श्राद्ध करता येईल असं दिसत नाही. हलकी शॉक रिएक्शन. मायाबरोबर look, trolley pull back, rolling. श्राद्धासाठी किमान 6 महिने थांबावं लागेल. Shock, trolley, look exchange, trolley pull back. तुमचा जीव वर खाली होतो इथे. दादासाहेब म्हणतात नाही हरकत नाही, उलट आपण असं करूया गुरुजी, लग्न 6 महिने पोस्टपोनच करूया. Charge, trolley pull back. Ananya म्हणते हा ही बेस्ट आयडिया आहे. म्हणजे काय होईल माहितीये, आपल्याला सगळे विधी पण कंप्लीट करता येतील आणि सगळंच व्यवस्थित होईल. गुरुजी पण म्हणतात हो ऍक्च्युली सगळंच करता येईल, तुम्ही सगळे टेन्शनमध्ये, स्लो चार्ज, विलन गँग सगळी टेन्शनमध्ये, ट्रॉली पुल बॅक. इतक्यात मंजिरीचा आवाज आला, नाही. ट्रॉली अचानक आई नाही म्हणाली, तिचा काहीतरी विचार करते, ती थोडी अस्वस्थ आहे. ट्रॉली पुल बॅक. लग्न पुढे ढकलायची काही गरज नाहीये. स्लो ट्रॅक, जीवात जीवाला पण काय बोलणार आहे ते एक आधी लग्नच होईल आणि मग त्यानंतर आपण श्राद्ध करूया. Trolley pull back. ते दादासाहेब म्हणतात, अगं पण मंजिरी तुझीच इच्छा होती ना अंबिकाला मुक्ती मिळायला हवी, लग्न कार्यात काही विघ्न नको वगैरे वगैरे. मंजिरी म्हणते, नाही काही विघ्न वगैरे येणार नाही, आपण लग्न झालं की मग श्राद्ध करूच. लग्न लांबवणं जास्त चांगलं नसतं, स्लो ट्रॅक. तेव्हा आधी लग्न आणि मग श्राद्ध. मायाबरोबर लुक एक्सचेंज नर्मदाचा कडक. मायाच्या मागे तिला पकडते, मंगळसूत्र पडलेलं चालताना जाऊन नको, म्हणजे तिला आता तुझा होऊ.
मंगळसूत्र. ओके.
झुकेंगे कि ऐसे रहेंगे सीधा?
ऐसा.
ओके, ए, निकाल.
काही नाही आई साहेब.
रोल.
रोलिंग.
ॲक्शन.
हां.
काय झालं?
काही नाही आई साहेब.
माझ्याशी कुठं बोलणार आहेस? चेहरा बघ स्वतःचा, काहीतरी बिनसलंय नक्की.
असंच, जास्त काही नाही.
नक्की?
हो.
जास्त काही नको बोलू, नाही फार काही नाही.
ओके.
Ready roll.
असंच, फार काही नाही.
नक्की?
हो.
Cut okay. हाथ का तो मिल गया था ना?
त्यांच्या क्लोजमध्ये मिळालं होतं.
हा
त्यांच्या क्लोजमध्ये थोडं मिळालं होतं.
मिळाला होता.